हा अहेरी येथील ग्रामीण रुग्णालयाचे परिसर. या परिसरात बांधकाम करण्याकरता जेसीबीच्या सहाय्याने खड्डे करण्याचे काम सुरू होते. तिथेच एक भलं मोठं वृक्ष होते. त्या वृक्षाच्या बाजूला दानशूर चौकाचा परिसर. त्या परिसरात लगतच फ्रूटचे दुकान, टी स्टॉल व प्रेसचे दुकान होते व तो नेहमी रहदारीचा रस्ता. अचानक वृक्षाचे मुळे जेसीबीच्या सहाय्याने तोडत असताना संपूर्णपणे ते वृक्ष मुळासकट तुटल्यामुळे तो वृक्ष दुकानाच्या दिशेने खाली पडला. त्यावेळी जीवितहानी न होता त्या ठिकाणी, परंतु जे नुकसान झालेलं आहे.
इथं बघा, हा आहे अहेरी इथला दानशूर चौक आणि दानशूर चौकामध्ये नेहमी रहदारी असते, परंतु काही पावसाच्या सरी येतात या ठिकाणी. आणि या ठिकाणी बाजूलाच एक म्हणजे ग्रामीण रुग्णालय आहे. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारामध्ये एक बांधकाम सुरू आहे आणि बांधकाम सुरू असतं तिथे एक खूप मोठं झाड होता. तर भर पावसामध्ये ते खोदत असताना ते जे मुळं आहेत अचानक त्या मुळांना त्या जेसीबीच्या सहाय्याने मुळं तुटल्या गेल्या. त्यामुळे सरसकट तो झाड आहे, खूप मोठा वृक्ष आहे, तो वृक्ष सरळ या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या रहदारीवर जे आहेत, या ठिकाणी दुकान आहे, या ठिकाणी फ्रुट्सचं दुकान आहे, त्याच्या बाजूला एक इस्त्रीवाल्याचं दुकान आहे, त्याचं चाट आहे. सरळ ते इस्त्रीच्या दुकानावर पूर्ण झाड जाऊन आदळले, परंतु दुर्दैवाने की त्या ठिकाणी काही अपघात झालेला नाही. परंतु थोडीशी त्या प्रेसवाल्याला थोडंसं धक्का लागलेला आहे, त्याला एक मार लागलेला आहे. तर कमसे कम असं जर काम चालू असते त्यावेळी निदान तरी जो कोणी ठेकेदार असते त्याने हे विचार करावा, जेणेकरून अशा प्रकारची दुर्घटना झाली नाही हे चांगली गोष्ट आहे, परंतु पुढे होऊ शकते. तर तर हा रस्ता नेहमी चालत असते, कारण हा रहदारीचा रस्ता आहे, मेन चौक आहे दानशूर चौक म्हटलं तर या ठिकाणी पहा लाफार विभाग ठेकेदारचा.
त्या रस्त्यानं लोक पुष्कळ चालत राहते.
तर यानंतर असे जे कामं करतील तर याकडे काळजी घ्यावी अशी जो कोणी ठेकेदार असेल यांना सांगणं आहे. तर हा आयलवार चामोर्शीचे ठेकेदार आहेत, यांना विनंती आहे आमची की काम करत असताना थोडंसं रस्त्याच्या कडेला झाडं आहेत, ते झाडं वगैरे तुटणार नाही किंवा वरून त्याला छाटत छाटून झाड तोडावे, जेणेकरून कोणतेही अपघात होणार नाही, याकडे लक्ष द्यावे.
आयलवार आयलवार चामोर्शी.
मी मधुकर सडमेक, जय सेवा न्यूज, अहेरी.